नमस्कार, मी पांडुरंग पंढरपूरकर. लपवाछपवीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे रा. स्व. संघ होणार सर्वसेवा संघ. केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी सुरू झाला होता. राष्ट्रपतींच्या व्यासपीठासमोर ठेवलेल्या खुर्च्यांच्या पहिल्या रांगेत गृहमंत्री amit shahंसह सारे वरिष्ठ मंत्री बसले होते. तेवढ्यात nirmala sitharaman यांच्या नावाचा शपथविधीसाठी पुकारा झाला. त्या नावानं चकित झालेल्या एका ज्येष्ठ मंत्र्यानं बाजूच्या खुर्चीत बसलेल्या amit shahंना सहज विचारलं, या बाईंना कोणतं पद देणार? त्यावर शहा कमालीच्या बेफिकरीनं म्हणाले, एखादं कनिष्ठ किंवा चिल्लर पद या बाईला दिलं जाईल. प्रत्यक्षात मात्र nirmala sitharaman यांचा शपथविधी देशाच्या संरक्षण मंत्री म्हणून झाला. त्यातनं स्पष्ट झालेली पण इतरांना न समजलेली बाब ही की आपले वरिष्ठ सहकारी नेमत असताना पंतप्रधान मोदी हे शहांना देखील विश्वासात घेत नाहीत. एका संबंधित आणि जबाबदार मंत्र्याकडूनच पांडुरंगाला ही घटना समजली. त्याआधी त्याला sushma swaraj या अतिशय आदरणीय आणि वजनदार मंत्र्यांच्या झालेल्या दुर्दशेची माहिती होती. बाईंना अस्थम्याचा मोठा विकार होता. त्याचा प्रचारातल्या धुळीमुळं त्रास वाढू नये म्हणून त्यांनी पंतप्रधानांना भेटून आपल्याला राज्यसभेत जागा मिळावी अशी विनंती केली होती. ती तत्काळ आणि तोंडी मान्य करून सुषमाबाईंना पंतप्रधानांच्या सचिवांच्या कार्यालयात थांबायला सांगितलं गेलं. पुढले 7 दिवस बाई त्या कार्यालयात तासनतास बसून राज्यसभेच्या तिकिटाची वाट पाहत राहिल्या. प्रत्यक्षात त्यांना ते मिळालं नाही आणि त्या संसदेबाहेर गेल्या. त्याच खचलेल्या अवस्थेत त्यांची दुर्दैवी अखेरही झाली. पांडुरंगाचा आणि त्यांचा संबंध असल्यामुळं त्याला ती सारी कथा आरंभापासूनच कळत राहिली होती. वाजपेयी गेले होते. अडवाणी आणि मुरली मनोहर खताच्या ढिगाऱ्यावर फेकले गेले होते. rajnath singhंसह दुसरं कोणी मग पंतप्रधानांच्या बरोबरीचं मंत्रिमंडळात उरलं नव्हतं. एक गडकरी संघाच्या पाठिंब्यानं बलशाली होते किंवा किमान तसे दिसत होते. मात्र त्यांना मंत्रिमंडळाच्या राजकीय समितीपासनं दूर ठेवण्याचं आणि देशाच्या कानाकोपऱ्यात सडका बांधत ठेवण्याचं काम सोपवलं गेलं.
मंत्रिमंडळांच्या बैठकीचा अपवाद सोडलास त्यांना कोणत्याही महत्त्वाच्या राजकीय मसलतीत मोदींनी सामील करून घेतलं नाही. त्यांच्यावरचा बहिष्कार आजही कायमच आहे. आपल्याहून वरचढ किंवा बरोबरीचं कोणी असणार नाही याची काळजी प्रत्येकच हुकुमशाही प्रवृत्तीचा लोकशाहीतला नेता देखील घेत असतो. nirmala sitharaman, sushma swaraj आणि गडकरी या तिघांच्या अनुभवातनं ही गोष्ट स्पष्ट होणारी आहे. तीच याविषयी त्यांनी बाळगलेल्या निष्ठापूर्वक मौनातूनही प्रगट होणारी आहे. आजच्या सरकारातला कोणताही मंत्री, राज्यमंत्री किंवा मुख्यमंत्री मोदींच्या हाताला हात लावून मम म्हणण्यापलीकडं काही एक करत नाही. तो त्यांना प्रश्न विचारत नाही, त्यांच्या चुकांचं किंवा निर्णयांचे दुष्परिणाम सांगत नाही. उलट त्या चुका चुकाच कशा नाहीत आणि ते राष्ट्रहितासाठीच केलेलं काम आहे असं सांगत असतो. गंमत ही की मंत्री, पक्षाचे खासदार, आमदार, मुख्यमंत्री यासारखी पक्षातली पदाधिकारी माणसं सोडाच, पण ज्यानं प्रथम जनसंघाला आणि पुढं भारतीय जनता पक्षाला आणि मोदींनाही राजकारणात जन्म दिला तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघही याविषयी समर्थनाखेरीज काही बोलत नाही. तो होत असलेला प्रकार मुकाट्यानं पाहतो आणि त्याकडं कानाडोळा करतो. वास्तव हे की मोदी संघालाही मोजत नाहीत. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मोदी नुकतेच पंतप्रधान झाले होते आणि ते एका चिल्लर प्रचारसभेसाठी nagpur ला आले होते. सभा सायंकाळची होती आणि विमानतळावर 2 वाजल्यापासून प्रचंड पाऊस पडत होता. दरम्यानच्या 3 तासात मोदींना संघाच्या कार्यालयात जाणं शक्य होतं, पण ते विमानतळावर बसून राहिले आणि मध्येच एकदा मौद्यापर्यंत फिरून आले. त्यानंतरही एक वार मोदींना nagpur ला येऊन दीक्षाभूमीत बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या एका स्थानिक मंत्र्यानं त्यांना आता आपण डॉक्टर हेडगेवारांच्या समाधीवर जाऊ अशी विनंती केली. ती अतिशय तुच्छतेनं धुडकावून लावत मोदी म्हणाले, वा क्या है. वास्तव हे की पंतप्रधान पदावर आल्यापासनं मोदी हे एकदाही संघाच्या मुख्य कार्यालयात गेल्याचं कुणी पाहिलं नाही.
वाजपेयी किंवा अडवाणी nagpur आत आले की संघ कार्यालयात न चुकता जात. पण आता वाजपेयी राहिले नव्हते आणि अडवाणींमुळं मोदींवरचं संकटही टळलं होतं. संघाची भीती वाटण्याचं किंवा त्याचा प्रभाव अंगावर घेण्याएवढे मोदी नम्र कधीच नव्हते. प्रत्यक्ष वाजपेयी प्रधानमंत्री असताना आणि ते गुजरातच्या भेटीला आले असताना त्यांना अर्ध्यावर सोडून मोदी अन्यत्र निघून गेले होते. ही गोष्ट तेव्हा कुणी फारशी मनावर घेतली नाही, मात्र वाजपेयी त्यामुळं कायमचे दुखावले गेले आणि आपलं दुःख त्यांनी आपले निकटवर्तीयांजवळ बोलूनही दाखवलं होतं. संघातल्या बौद्धिकांवर बुद्धी पोचलेल्या आणि त्याखेरीज जगात दुसरं काहीही खरं नसल्याच्या श्रद्धावान स्वयंसेवकावर या घटनांचा कोणताही परिणाम होण्याची शक्यता नाही आणि ज्यांच्या मनात अशी शंका येईल ते संघाचे निष्ठावान स्वयंसेवकही असणार नाहीत. 1960 नंतर congressच्या नेतृत्वानं सर्वोदय आणि सर्वसेवा संघ यांचा जो उकिरडा केला तोच करण्याची तयारी मोदींनी संघाबाबत चालवली आहे. सर्वसेवा संघाचा उकिरडा व्हायला त्याचे गांधीवादी अहंमन्यही जबाबदार होते. या अहमतेच्या पुजाऱ्यांनी प्रत्यक्ष मनमोहन सिंगांनी दिलेली 5 कोटी रुपयांची मदत परत करण्याचा उद्दामपणा केला होता. संघ असं काही करणार नाही, निदान दाखवण्यापुरतं त्याचे गुरु दक्षिणाश्रयी असणं संपलं नाही. पण त्याच्या गडकरी प्रेमाविषयीचा रोष आता सत्ताधीशांच्या मनातून जाणारही नाही. संघ जोवर गडकरींना धरू नये तो चालणार आहे आणि पुढंही संपणार नाही. सत्ताधाऱ्यांना एक निरंकुशपण हवं असतं. या कामी मोदींनी देवेंद्र फडणवीसांना पंख चिकटवून बळ देण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण फडणवीसांना गडकरींहून अधिक उंचीवर जाणं कधी जमलं नाही. त्यामुळं आताच्या तणावात मोदींची सत्ता संघाचं खत कधी आणि कसं करणार हे पाहणं हा सर्व जागरूक सज्जनांच्या करमणुकीचा विषय राहणार आहे. जे आपल्यासोबत नाहीत आणि जे आपल्या प्रत्येक गोष्टीला साथ देत नाहीत ते आपले सहकारी नाहीत, उलट ते आपले संशयास्पद दूरस्थ आहेत. ही सगळ्या सत्ताधीशांची वृत्ती असते आणि ती पुतीनपासून ट्रम्पपर्यंतच्या साऱ्या अहंमन्य सत्ताधीशांमध्ये आढळत असते. एकेकाळी इंदिरा गांधी विनोबांच्या भेटीला जायच्या. त्यांच्या अंत्ययात्रेलाही त्या गेल्या होत्या. त्यांच्या मनातला विनोबांविषयीचा आदर त्यातनं स्पष्ट झाला होता.
आताचे प्रधानमंत्री केदारनाथला जातात आणि त्यांच्या पश्चात केदारनाथाचं क्षेत्र वादळात वाहून गेलेलं देशाला दिसलं. अशी माणसं खोटं बोलतात आणि इतरांना मात्र वाईट ठरवतात. सरदार पटेलांच्या अंत्ययात्रेला नेहरू गेलेच नव्हते हे मोदींनीच देशाला ऐकवलं. मात्र दुसऱ्याच दिवशी त्या अंत्ययात्रेत सहभागी झालेले नेहरू वृत्तपत्रांनी आपल्या छायाचित्रातनं देशाला दाखवले. वृत्तपत्र स्वतंत्र असल्याचा तो काळ होता. आताची त्यांची गळचेपी दयनीय आणि कीव करण्याजोगी आहे. देशातल्या प्रत्येकाला 15 लाख रुपये देण्याची घोषणा, नोटबंदीचा फसलेला निर्णय आणि आता उघड झालेली चंदा घेऊन धंदा करण्याची सरकारची करामत साऱ्यांनीच पाहिली. शिवाय ती उघड करायला सर्वोच्च न्यायालयाला आपला हातोडा उचलावा लागला. असा हातोडा उचलण्याची क्षमता आता संघात नाही, भाजपतही नाही, विरोधकात नाही आणि जनतेत तरी ती शिल्लक राहिली आहे का नाही हे येत्या 3 महिन्यात उघड होणार आहे. जनता ही यात दुबळी ठरली तर मात्र आपला आणि देशाचा राखणदार किंवा खरा चौकीदार श्रीरामच राहणार आहे. हा श्रीरामही आपल्या उपकाराच्या ओझ्याखाली दबून राहिला असा सध्या तरी सत्ताधीशांना भ्रम आहे. तो कायम झाला तर मग पांडुरंगाला निर्गुणाकडेच धाव घ्यावी लागण्याची गरज पडणार आहे. त्याच्याविषयीच्या सहानुभूतीविषयी तरी सत्ताधाऱ्यांचा हा भ्रम जावा आणि जनतेच्या मनातल्या खऱ्या भावांना उठाव मिळावा अशी प्रार्थना करण्याखेरीज मग मार्ग उरत नाही. कळावे आपला पांडुरंग. हे विवेचन आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.